आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल, तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार.
ताईची काही बोलू इच्छितात? काही काही बोलू इच्छित?
माझं फक्त सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे. आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल, तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार.
जय श्रीराम, जय श्रीराम. ठीक आहे.
साहेब आणि भाऊ हे आमच्या रहिवाशासाठी दैव म्हणून माणूस होता इथं, कारण ज्यावेळेस भाऊ 3-4 वर्षापासून वास्तव्याला या ठिकाणी आले, सर्वसामान्य अगदी म्हणजे सर्वांचं संरक्षणासाठी की भाऊ असल्यामुळे आम्हाला कुणाला भीती वाटत नव्हती. आता सर्व आम्ही लोक घाबरून गेलोय.
आपल्यालाही छोटी एक मिनिट, आपल्यालाही छोटी जाता जाता विनंती करेन की काही आपल्या मीडियातल्या मित्रांनी जे त्यांची एक चुकीची प्रतिमा एक समोर आणण्याचा जे काही एक प्रयत्न सुरू ठेवलेला आहे, त्या गोष्टीबद्दल कुटुंबाला आणि त्यांच्या जवळच्या लोकांना ती प्रचंड नाराजगी आहे.
Record record share share.
ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये का आले, कसे आले ह्याची कोणालाच आपल्याला माहिती नाही आहे आणि उगाच माहिती नसताना पण आपण त्यांची एक चुकीची प्रतिमा तयार करणं हेही आमच्या मीडियातल्या काही मित्रांनी थांबवावं अशी अपेक्षा मी यांच्याकडून आपल्याकडून व्यक्त करतो. कारण का अशा पद्धतीने हिंदुत्वादी समाज, हिंदू समाजासाठी उभं राहणं हे सोपं नाही आहे आणि एवढं मोठं काम, आभाळा एवढं काम हिंदुत्वासाठी उभं केल्यानंतर अगर अशा पद्धतीने काही आमचे मीडियाचे मित्र चुकीच्या पद्धतीने माहिती बाहेर देत असतील तर निश्चित पद्धतीने ह्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती ह्या निमित्ताने मी करेन.
Thank you, thank you.
धन्यवाद.